आणि म्हणून मी मागच्या दसरा मेळाव्यामध्ये भूमिका घेतली होती की तुम्हाला मोठ्या भावाची भूमिका घ्यायची आहे आणि गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालायचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या गोपीचंदला असं समजू नका आणि तुम्हाला काय करायचं ते करा, काय फरक पडत नाही मला. माझा काय बाप आमदार खासदार मंत्री नव्हता, त्यामुळे मला त्याची चिंता नाही. मला चिंता आहे तुमची, कारण एवढा जो अन्याय झालाय, अरे गुलाम केलं तुम्हाला गावामध्ये, गुलाम. साधं सरपंच व्हायला तुम्हाला संघर्ष करायला लावला, गावागावामध्ये झुंजवलं, गावागावामध्ये भांडण लावली, आमदारकी आणि खासदारकीची कधी स्वप्न तुम्हाला बघू दिली नाहीत. तुम्हाला जास्तीत जास्त झडपी, जास्तीत जास्त पंचायत समिती, एक वर्षाचा सभापती, एक वर्षाचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष, मग आयुष्यभर सांगायचं या समाजाचा अध्यक्ष केला, त्या समाजाचा अध्यक्ष केला. अरे धनगराचा अध्यक्ष झाला असेल, माळी समाजाचा अध्यक्ष झाला असेल, लिंगायत समाजाचा अध्यक्ष झाला असेल, मागासवर्गीय अध्यक्ष झाला असेल, अरे मग त्या छोट्या समाजाचा झडपीचा अध्यक्ष कधी होणार? सुताराचा, लोहाराचा, कुंभाराचा, नाभिकाचा अध्यक्ष कधी होणार? रामोशी समाजाचा पोरगा जिल्हा परिषदचा अध्यक्ष सभापती कधी होणार? आणि मग त्या पालातल्या राहणाऱ्या लोकांची तर अवस्था अत्यंत वाईट आहे, अत्यंत वाईट आहे. आणि म्हणून मी मागच्या दसरा मेळाव्यामध्ये भूमिका घेतली होती की तुम्हाला मोठ्या भावाची भूमिका घ्यायची आहे आणि गावगाड्यातल्या सगळ्या लोकांना बरोबर घेऊन चालायचं आहे. आणि म्हणून महाराष्ट्रातल्या प्रस्थापितांना वाटतंय जी ओबीसीची चळवळ सुरू आहे त्यामध्ये धनगर बाजूला पडला पाहिजे आणि धनगर लढतोय, धनगर ताकदीने विरोध करतोय, ओबीसीतून तो बाजूला झाला तर ओबीसीची चळवळ मोकळी होईल आणि धनगरांच्या चळवळीला आमचा पाठिंबा आहे असं ते म्हणतायत. अरे कधी तुम्हाला आमचा पुळका आला मित्रांनो, कधी आला तुम्हाला पुळका? आणि म्हणून धनगरांच्या वती दोन जबाबदारी आहेत. एक, धनगरांना एसटीचं आरक्षण मिळवण्यासाठी लढाई करणं आणि दुसरं ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण करणं. अशी दुहेरी दुहेरी जबाबदारी तुमच्यावरती आली आहे, दुहेरी जबाबदारी. आणि